नमस्कार मंडळी, स्वागत आहे परत एका नवीन ब्लॉगमध्ये. बघा, सकाळची सुरुवातच अशी झालेली आहे. ब्रश करत होते आणि ब्रशच बेसिनमध्ये पडला. इतकं घाण वाटत होतं. मस्त व्यवस्थित ब्रश धुवून घेतला आणि त्यानंतर मात्र ब्रश करून घेतला. आणि ह्या जारबद्दल तुम्हाला माहितीच असेल, काल या जारमध्ये थोडीशी साबण राहिली होती माझ्याकडनं चुकून आणि त्यामुळे मी रात्री काय केलं, याला परत एकदा व्यवस्थित वॉश करून घेतलं आणि त्यानंतर रात्रभर त्याला हडकायला ठेवून दिलं. ते व्यवस्थित आता ड्राय झालेलं आहे. होप आता त्याच्यातनं वास येणार नाही आणि त्याच्यातली साबण व्यवस्थित धुतल्या गेली असावी.
काही दिवसापासून चहा सोडलेला आहे, त्यामुळे मी मात्र चहा घेत नाही. पण काल काय झालं, काल मी सहज बघितलं इवाचे डॅडी स्वतः चहा घेत आहेत. सो माझं कसं आहे, मी जर चहाला पाहिलं तर मला प्यावंसं वाटेल, त्यामुळे मी झोपीत राहते तेव्हाच इवाचे डॅडी चहा बनवून घेत आहेत. पण काल किचनमध्ये सहज मी चहाचं पातेलं बघितलं, सहज माझी नजर गेली आणि त्यात मला दिसलं की त्यांनी पत्ते खूप सारी टाकली होती आणि तेव्हा मात्र मला जाणीव झाली की यांना चहा व्यवस्थित बनवता येत नाहीये. ते एकदा दोनदा मला बोलले होते की मला चहा बनवता येत नाहीये, पण मी ट्राय करतो, एखादा महिना तरी तुला तुझा चहा सुटला पाहिजे तोपर्यंत. आज लवकर उठले त्यामुळे मी चहा बनवत होते. मी पिणार नव्हते कारण मी माझ्यासाठी गरम पाणी ठेवलं होतं, बट मी त्यांच्यासाठी चहा बनवत होते. आणि त्यावेळेस मला असं वाटलं की त्यांना परत एकदा समजून सांगावं की त्याच्यामध्ये चहापत्ती, त्यानंतर साखर, अद्रक कशी टाकायची, किती उकळू द्यायचं. तर ते तिथेच होते, त्यामुळे मी त्यांना समजून सांगितलं की इतकी पत्ती टाकायची नाही, थोड्याशा पत्तीमध्ये व्यवस्थित बनून जाईल. त्यानंतर साखरेचं प्रमाण, त्यानंतर अद्रक किती टाकायची, कुठे ठेवलेली आहे, या सगळ्या गोष्टी. एक एक दिवशी दूधही कमी झालेले दिसते, म्हणजे ते खूप चुकून खूप जास्त चहा बनवत होते. तर त्या दोन तीन गोष्टी मी त्यांना समजून सांगितल्या. मला तर इथंच प्राऊड फील होतं की ते बनवून पितायत, कारण त्यांना अजिबात सवय नाही आहे. पण जस्ट माझा चहा सुटावा त्यामुळे ते काय करतायत, स्वतःच सकाळी मी उठण्या अगोदरच त्यांच्यासाठी चहा बनवून घेत आहेत.
मला
मला मात्र चहा बघितल्यावर प्यायचं म्हणजे इच्छाच होते, असं होतच नाही की चहा समोर आहे आणि मला कंट्रोल झाले. तरीसुद्धा पंधरा दिवस झाले मी कंट्रोल करते. माझ्यासाठी मात्र मी कोमट पाणी टाकलं होतं गरम करायला, म्हणजे उकळायला. मस्त कोमट पाणी घेते, छान वाटते. तसंही थंडीचं वातावरण चालू आहे, एक दोन दिवस आडका होईना पाऊस चालूच आहे. जोपर्यंत पाणी आणि चहा दोन्ही उकळतं तोपर्यंत भांडे लावून घेतले, कारण लगेचच मावशी येतात आणि त्या लगेच भांडे वगैरे घासून घेतात. त्यामुळे जे टोपलं आहे भांड्याचं, जाळी जी आहे त्यात ते मोकळी करून घ्यायची, म्हणून मग लगेचच त्याच्यातले भांडे लावून दिले. सकाळी सगळ्यात बोरिंग काम म्हणजे तेच असतं. जर मी एखाद्या दिवशी चुकून ते काम तसंच ठेवलं ना तर ते जुने भांडे प्लस आत्ता धुतलेले वॉश केलेले भांडे ते खूप जास्त होऊन जातं आणि मग त्यानंतर मात्र मला कंटाळा येतो. त्यामुळे मी काय करते, कंटाळा दूर करून दररोजचे दररोज भांडे शक्यतोवर काढून घेते. आणि भांडे काढून घेतले, त्यानंतर चहा घेतला. आणि चुकून काय झालं, मी थोडासा छोटासा कप घेतला आणि त्याच्यामध्ये थोडासा चहा उरला होता, त्यामुळे परत एकदा चेंज केला आणि दुसऱ्या एका मोठ्या कपामध्ये टाकला. आणि झालं काय, मी दररोज माझ्यापुरता आणि त्यांच्यापुरता चहा बनवते, मापाची बरोबर सवय लागलेली आहे आणि कदाचित मी तसाच विचार करून दोघांचा चहा बनवलेला, बट तो खूप जास्त झाला, त्यामुळे कप चेंज केला आणि मोठ्या कपामध्ये त्यांना चहा दिला. माझ्यासाठी मात्र मी कोमट पाणी घेतलं आणि मस्त आरामशीर बसून पाणी पिऊ लागले. पण हॉलमध्ये इवाने इतका पसारा केला होता रात्री. बऱ्याचदा काय होतं, मी जेव्हा झोपायला जाते किंवा बेडरूममध्ये ब बसते जेवण झाल्यानंतर, तर तेव्हा इवा हॉलमध्ये खेळत बसते. काल मी लाईव्ह आले होते फेसबुकला, सो मी बराच वेळ बेडरूममध्येच होते, तर इवा बाहेर खेळत होती आणि तिने खूप सारा पसारा ठेवला, त्यामुळे सकाळी ती उठल्याबरोबर मी तिलाच तो पसारा उचलायला लावला. कारण कसं आहे, जर मी आता तिला सवय नाही लावली ना, तर तिला सवय होत जाईल की सामान तसंच टाकायचं, खेळायचं. त्यामुळे मी तिला मात्र शिस्त लावलेली आहे, जेव्हा ती खेळेल तेव्हा तिचे टॉईज ती स्वतःच उचलणार. इवन मी तिलाच नाही, इवाच्या डॅडींना सुद्धा तशी सवय लावली आहे, जे कोणी सोफ्यावर टॉवेल किंवा मग स्वतःचं सामान टाकतील ते मी उचलणार नाही, कारण मला सुद्धा खूप कामं आहेत. भले मी घरी राहते पण मला सगळे सोशल मीडियाची कामं, बाकीची कामं, त्यात माझी तब्येत ठीक नसते, त्यामुळे मी दोघांनाही सवय लागलेली आहे आणि ती त्यांच्या स्वतःसाठी चांगली आहे. स्वतःचीच कामं स्वतः करणं हे खरंच खूप चांगली गोष्ट आहे. आजकालच्या युगामध्ये कोणाला कधी काय होईल काय माहिती नाही, बट आपली मुलं, आपल्या हजबंड हे स्वतः कामं त्यांना करता आली पाहिजे. स्वयंपाकापासून स्वतःच्या सगळ्या गोष्टी आवरणं, कपडे घडी करणं, धुणं, या सगळ्या गोष्टी शिकवणं म्हणजे सेल्फ म्हणजे स्वतःची कामं स्वतः करणं, त्यात चूकही नाही आणि ते खरंच गरजेचं आहे. सो मी हळूहळू हळू दोघांनाही सवय लावलेली आहे, मस्त करतात. त्यानंतर आज आम्ही भाकरी बनवलेल्या होत्या. गव्हाचं पीठ जे आहे ते संपलं होतं, त्यामुळे मावशीला आज मी भाकरी बनवायला लावल्या आणि इवा भाकरी खात नाही आणि टिफिनमध्येही चांगलं वाटत नाही, त्यामुळे ब्रेड होते. ब्रेडला आणि जॅम मी दोन्ही व्यवस्थित बनवलं तिला आणि कट करून टिफिनमध्ये दिला. आणि आता सकाळी काय खायचं, तर ती म्हणे मला भूक नाही आहे जास्त, दूध वगैरे घेतलं होतं तिने. तर आणि सकाळी काय होतं, जेव्हा ती लेट उठते ना, तिला थोडंसं भूक पटकन लागत नाही, थोडंसं लेट लागते. आणि आज ती साडेनऊच्या आसपास उठली, त्यामुळे जास्त भूक नसल्यामुळे ती बोलली मला आता सकाळी फक्त दूध दे आणि जॅम ब्रेड मात्र टिफिनमध्ये दे. तर तिच्यासाठी दोन जॅम ब्रेड बनवले, व्यवस्थित पॅक करून तिला देऊन टाकले. आणि त्यानंतर तिची बॉटल भेटत नव्हती. मी असा विचार केला की ती ती विसरून आली होती, कालही ती विसरून आली होती स्कूलमध्ये. तर मी ते तिला तेच सांगत होते की दररोज एक बॉटल विसरू नको इवा. आणि मला काय होतं, दोन दोनचं बॉटल ती विसरली ना, तिसरी बॉटल सापडत नाही. आणि तेवढ्यात काय झालं, इवाच्या डॅडींनी सुद्धा एक बॉटल ऑफिसमध्ये सोडून आले आणि त्यांना मी इवाची एक एक्स्ट्राची बॉटल दिली. आता इवासाठी एक एक्स्ट्राची बॉटलच नव्हती.
त्यामुळे मी म्हटलं जी काही जुनी बॉटल होती ती शोधून काढ कसंही करून, कारण आज घरी एखादी बॉटल नाहीच आहे एक्स्ट्रा, नाहीतर मग आपल्याला आता लगेचच बाहेर जावं लागेल. आणि आजपासून ना मी इवाला बस लावलेली आहे. मला भरपूर कंटाळा येत होता तिला सोडण्याचा, कारण आता वातावरण इतकं खराब आहे ना, थंडीचं वातावरण, त्यात आर्थरायटिसची पेशंट मी, त्यामुळे म्हटलं एखादा महिना तिला बस लावावी. त्यामुळे आज ती बसमध्ये जाणार होती, मला मात्र काही बाहेर जायचं नव्हतं, त्यामुळे मी काही रेडी झाले नाही. तिची टिफिन बॅग वगैरे सगळं पॅक करून दिले, तिला बॉटलही भेटली तिची. आणि आता तिची स्पीच वगैरे आहे स्कूलमध्ये, त्यामुळे तिला एखादा टॉय आणण्यासाठी सांगलेला आहे प्रॅक्टिससाठी. तर तिने एक छोटीशी कार घेऊन गेली. मला वाटलं छोटी असेल, पण बघू शकता एक रेसिंग कार आहे, ती तिने घेऊन गेली. आणि अशा प्रकारे ती स्कूलला गेली, तिला सोडून आले. आल्यानंतर मात्र भरपूर कामं केली. इथे बघू शकता माझी गोडोली किती गोड दिसतीये. जाण्या अगोदर मात्र तिच्या भरपूर गप्पा टप्पा चालू होत्या. तिला सोडून आल्यानंतर घरची कामं आवरली आणि मस्त दिवसभर आराम केला. आता हे सोडण्याचं, आणण्याचं, नेण्याचं काम नाही तर खूप छान वाटते. चला भेटूया उद्या, बाय.